नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया झटपट अशी पाणीपुरी. तर मी इथे रेडीमेडच मिक्स पॅकेट घेतले, याच्यामध्ये चटण्या पण येतात, आपल्याला फक्त पाण्यामध्ये मिक्स करायच्या आणि पुऱ्या पण येतात बघा. तर याच्यात ना पुऱ्या पन्नास पीस असं लिहिलं आहे त्यांनी पॅकेटवर, आपण मोजल्या नाही त्याच्यातल्या. मी हमेशा अशा बनवायचे असले का झटपट तर मी हेच पुऱ्या घेऊन येते. आता हे आपल्याला पाणी पण बनवायचं आहे, तिखट पाणी आहे, गोड आपली चटणी दोन्ही पण. तर चला सर्वात पहिलं आपण याची गोड चटणी बनवूया. तर मला जेवढं बनवायचं दोन माणसासाठी तर मी तेवढं पाणी घेतलं आहे. याच्यात दीड चम्मच आता हे आपण चटणीच्या प्रीमिक्स टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गुणगुणून घ्यायचं आहे, इथे थंड पाणी नाही घ्यायचं गोड चटणीसाठी. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही चेक करू शकता, कमी जास्त झालं तर थोडंसं टाका पहिलं, मग तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता याच्यामध्ये. तर आपण थोडं थोडं टाकलं आहे आणि टेस्ट खूप छान येतोय. तर मी दीड चम्मचच ठेवलं, जास्त टाकलं नाही. आता चला हे ठेवूया साईडला, तिखटवालं आपलं पाणी बनवूया. तर तिखट पाण्यासाठी इथे नॉर्मल पाणी घेतले मी, म्हणजे थंड मटक्यातलं. तर आता त्याच्यामध्ये आपण दीड चम्मचच्या हिशोबानेच टाकू. तुम्ही चव तुम आवडीप्रमाणे, तुम्हाला तिखट जास्त लागा लागत असेल तर अजून थोडंसं टाका, एक अर्धा चम्मच, आणि टेस्ट करून बघायचं आहे. हे बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम मस्त असं आपलं पाणी हे पण रेडी झालं आहे. आता आपण हे दोन्ही पाणी ठेवूया साईडला. झटपट असं बनते, पाच मिनिटाच्या आत तुमची पाणीपुरी तयार होते. आता आपण तेल गरम करायला मांडलंय, तेल व्यवस्थित कडक गरम झालंय की आपण टाकूया पुरी. पहिले एक टाकून बघूया तेल छान गरम झाले की नाही. दोन पडल्या माझ्याकडून. हे बघा बराच वेळ लागला याला, म्हणजे तेल गरम नव्हतं व्यवस्थित, तर ते फुलत नव्हत्या लवकर बघा. मग त्यानंतर मी एक मिनटं गॅस फास्ट केला, तरी पण त्याला बराच वेळ लागत होता. आणि या पुऱ्यांना ना पलटायची पण गरज नाही, त्या स्वतःहून पलटी होतात. हे बघा छान असं मस्त फुगल्यात बघा. आता मी तुम्हाला दुसऱ्या टाकून दाखवते. तेल थोडंसं गरम झालंय व्यवस्थित. तेल व्यवस्थित गरम झालं का बघा अशा पटकन अशा वर येतात फुलून. थोडंसं आपण असं हलवूया, म्हणजे तेलानं पलटायची पण गरज नाही लागत, पण आपण म्हणजे एका साईडने डार्क नाही व्हावं म्हणून पलटूनचे. हे बघा छान अशा फुलतात बघा, मस्त टम्म फुगल्यात.
एकदम फास्ट पण गॅस करू नका, नाहीतर ना मग पुरे एका साईडने डार्क होतात. एकदा तेल व्यवस्थित गरम झालं की तुम्ही भरपूर क्वांटिटीमध्ये टाकू शकता. हे बघा, भरपूर पण आपण तळून घेऊ शकतो. आता इकडे पुऱ्या मी एवढेच तळले. आता यातल्या अर्ध्या माझ्या मुलांनी संपवल्यात, पण पूर्ण पाकिट नाही तळलं मी, अर्धच पाकिट तळले. चला आता सर्व करूया. पुरी एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत आहे. रगडा बनवून ठेवला मी ऑलरेडी. तर रगडा ना इथे आपण वटाणे, हे सफेद वटाणे आणि दोन बटाटे मी कुकरला आणि हळद टाकून, हळद आणि मीठ छान असे तीन शिट्या करून घेतल्या. तर त्यानंतर मॅशरने मॅश केले. रगडा थोडा पातळ वाटतोय पण गरम आहे एकदम, थंड झाला की घट्ट होतो. आता आपण त्यात कांदा टाकलाय, त्यानंतर आपण टाकू याच्यामध्ये तिखट पाणी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता तिखट पाण्यात अशी पा पुरी बुडू पण शकता, पण आपल्याला दोन्ही हे करायचे. हे बघा, तर तुम्हाला अजून एक पुरी बनवून दाखवते मी. मस्त अशी टेस्टी खूप लागते, कांदा टाकून खायला छान लागते. तर तयार आहे आपली झटपट अशी पाणीपुरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.